नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आज छान असा मस्त स्वयंपाक केलेला आहे बघा. वांग्याची भाजी, चपाती केली आहे मस्त. आणि म्हणलं चला थोडंसं जरा ब्लॉग बनवावा. सकाळपासून मी बघते बरं का, माझा नवरा कुठे गेलेत काय माहिती. मगापासून ओके ओके इथं इथं. ओ
औ
काय काय आणलंय तुम्ही हे?
ही मी मशीन आणली आहे.
कसली मशीन आणली?
ही कामधंदा ह्याच्यावर होतोय आपला आता.
कामधंदा
ह्याला ह्याला म्हणायचं कोर कटर मशीन. दाखव मशीन तर दाखव की तुलाच बघते काय
इकडून उजीड येते हो, उजीड येते इकडून या इकडून असं. तर थांबा तुम्हाला दाखवते नवऱ्यानं माझ्या काय आणलंय काय माहिती. तुम्हाला वट पौर्णिमेला साडी घ्या म्हणलं तर घेणं झाली नाही.
हे माहित. या मशीनच्या पैशावर आता साड्या साड्या दुकान उभं राहील. एवढे ह्याचे पैसे देतात. आधी ह्याला पैसे गुंतवायचं आणि मग साडीला गुंतवायचं, माहिती आहे का?
एवढं तुम्ही पैसे गुंतवले तर खरं, पण ही मशीन हाय कशाची ती सांगा फक्त अगोदर मला.
अहो हे काय करायचं माहिती आहे का, आपण काम करतोय प्लंबिंगचं.
हा ती मग अजिबात नाही.
तुला तर माहितीच आहे का प्लंबिंग काम करतोय म्हणून? हां, तुला माहीत नसलं सांगतो, प्लंबिंगचं काम करतो.
हा हा
त्याच्यात आपल्याला ही कोर कटर मशीन आहे.
म्हणजे काय?
हे बाथरूममध्ये आणि संडासमध्ये जी होल पडते का चार इंची तीन इंची, त्याला होल मारण्यासाठी ही मशीन आणले.
हा
आधी पहिले आम्ही काय करायचो, ती मोठा ब्रेकर आहे का ते मोठं मशीन आपलं, त्यानं असं धडधड धडधड धड पडायचो, असं मोठा डोळा पडायचा.
हा हा इथं आहे बघा. अरे अरे अरे
आता तसलं नाही, आता एवढ्या मापाचं ही जी बीट आहे त्या मापचंच गोल होल पडणार आता.
हा ही बीट आहे बाई.
हां, आणि ही ही एक अडीच इंचीचं उचलतंय का बघ बरं.
यो मम्मी बाई दिसते का?
आणि ही दीड इंचीचं, ही दीड इंचीचं. असं असं काम आहे आपलं.
हो का, ही ही बीट आहे ती.
आणि त्याचा ही पान आहे, पान तर उचलतोय बघ तुला आधी बघ.
यो मम्मा ही पान आहे.
हा, ही बीट बीट लावण्यासाठी पान आहे ते
एक जर ठोका घातला ह्या, तेच म्हणलं एक जर ठोका घातला पानाचा
आउट.
तरी इस जिंदगी से आउट हो जाएगा.
आता एक आपला दुसरा विषय असा होता की ती कटर मशीन आपली एक पहिली खराब झाली, ती आहे चांगली, खराब नाही झाली, पण दुसरी अजून एक कटर मशीन आणली.
ही हा काय बाई काय काय घेऊन येतेत की.
कशाला आपल्याला लागते ती जाणतोय, काय काय घेत नाही आपण.
पण मला पण मला लय वाईट वाटलं, तुम्ही मला साडी आणली नाही, तुमच्या कामाच्या वस्तू आणल्या पण माझी साडी काय आणली नाही तुम्ही.
नाही नाही नाही, कामाच्या वस्तूच महत्वाच्या आहे त्या साडीपेक्षा.
बघा.
साडी काय घेता येते की परत कधी पण,
हो हो घेता येते घेता येते.
आहे का नाही?
हा हा पटलं पटलं, एक नंबर.
पटलं का नाही तुला पण? हा, मग
तुझी कंबर एक नंबर. तर बघा.
आता बघा ही कशी वाटते मशीन सांगा. मशीन पण एक नंबर आहे आणि ज्याला कोणाला होल मारायचीत त्यांनी फोन करा माझ्या नंबरला आणि मशीनची होल मारून देतो.
हा बे हा
एक होल फक्त हजार रुपयाला.
हा आणि आणि नंबर
हा नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर सातशे नऊशे सदुसष्ट.
हा हे नंबर तुम्हाला सांगितलाय, तरी पण एकदा सांगते, त्र्याण्णव त्र्याहत्तर सातशे नऊशे सदुसष्ट. तर तुम्हाला जर कोणाला मशीन पाहिजे असेल भाड्यानं म्हणा कशानं नाही का,
हा भाड्यानं नाही मिळत, ती स्वतः मालक येऊन होल मारणार. भाड्यानं नसती मिळत.
भाड्यानं नाही भेटत का?
हा.
स्वतः तुम्ही जाताय का?
स्वतः मी जाऊन होल मारून येणार. किती असतील तेवढे, दोन असो, तीन असो, पाच असो, दहा असो.
आणि कितीला?
एक हजार रुपयाला एक होल.
बाप्पा
हा अगं असं दोन हजार रुपयाला होल आहे.
अयो,
आपण डिस्काउंट ठेवलंय पन्नास टक्के.
म्हणजे नवीन आहे तोपर्यंत.
हा
ओके. आता ही मशीन बघा, आता ही मशीन न्यायची कशी, काय करायचं
न्यायची आपल्या आपण गाडीनं, रिक्षा करून न्यायची, नाही तर गाडीवर न्यायची.
बाई, अवघड.
स्कूटी बसती की मध्ये.
हो का, घे म्हणून एवढी मोठी मशीन आहे. आता ही चालवायला कसं म्हणलं की बघा, हे चालवायची कशी, ही जर ही तर ब्रेक आहे का स्टँड आहे, ही काय आहे कुणास ठाऊक, हे असं
ती ब्रेक आहे, ती हे आहे, हँडल आहे, हँडल.
हँडल आहे वय. हो का, इथं असं आहे का, जी जी सी बी सारखं, जी सी बी सारखं. अयो
ए तोडलं का? हे खोडपत्री पुरगी आहे बा, हिला काय अक्कल नाही.
अ तोडलं नाही,
मग असं खोड्या करते ती काय मशीन सोबत?
खोड्या नाही, मला येते का बघितलं, मी काही सुद्धा केलं नाही तुमच्या मशनीला. काय ही बीट तेवढी आवडली बघा मला, ही बीट लय चांगली आहे की राव, ही बीट मला लय आवडली.
हा उचलते का बघ.
थांबा, ती ही नसते का ती तोप तोप असते बघा, तोपीत ही गोळ्या घालते ती अशी तोपीत असं, तशी दिसायला लागली ही ब्रेकर आपलं काय ही बीट बीट मला काय उचलत नाही. तर बघा ही मशीन तुम्हाला कशी वाटते सांगा.
खरंच सांगा.
हा कारण
आणली बरं का आता कष्टाच्या पैशात आणली, मेहनत करून आणली, कामधंदा दोन तीन केलं आणि त्या पैशावर ही मशीन आणली.
हम्म
तर चला कशी वाटते सांगा.
तर हा कमेंटमध्ये सांगा कशी वाटते. मला तर आवडली, कारण कामाची वस्तू आहे, कामाची वस्तू आहे म्हटल्यानंतर लागणारच, बरोबर आहे का नाही? तर चला, मशीन छान आहे बरं का. अभिनंदन अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद
अशीच प्रगती करत राहावा, अशाच छान छान मशीनी घेत राहावा, अशीच कामं करत जावा. काय चला उचलते का बघा.
धन्यवाद. उचलायच नाही अशी सारखं.
हा चला छान आहे. पण मला वाईट लय वाटलं, मला साडी घेतली नाही हो, एवढंच वाईट वाटलंय, दुसरं काही सुद्धा नाही.
बघत सुद्धा नाही ती सदा.
निघा तुम्ही आता.
आहे ना.
हा.
बघा निघ.
जावा.
लय हाय ती, लय बेकार आहे ती. तर चला, तुम्हाला कशी वाटते आमची मशीन कमेंटमध्ये सांगा. नवीन मेंबर आहे आमच्या घरामध्ये आलेला आहे. आणि रेसिपी तर काय नाही त्या बरं का सध्या तरी. रेसिपी एकदम स्लो चालू आहे. त्या रेसिपीला काय करावं असं कळत नाही. तुम्हाला म्हणजे तुमच्याकडे जर काय आयडिया असतील रेसिपी करायच्या तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला, मी बनवत जाईल नवीन नवीन. हां, मेन म्हणजे आता तुमच्या चॉईसनं तुम्हाला जर वाटलं की ही रेसिपी मी नेहाताईला सांगावी आणि ही नेहाताईने करावी, तर तुमचं नाव आणि रेसिपी काय आहे ते पण मला तिथं कमेंटमध्ये सांगा. मी तुमचं नाव घेऊनच रेसिपी करणार, का तर ह्या ताईंनी मला ही रेसिपी सांगितली आणि ती मी करते असं. चला मग, तुम्हाला ही स्कीम कशी वाटते कमेंटमध्ये सांगा आणि मी ते बनवते. चला बाय बाय. आणि मेन म्हणजे गावाचं नाव सांगायला विसरू नका. चला बाय.